हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? होपसो सगळेजण चांगले असाल, असेच आनंदी सुखी समाधानी राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच आमच्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आता आहे सकाळची वेळ आणि आता मस्त चहा घेऊया. हे बघा, आता मी ना आज जरा जास्त डास झाले होते आमच्या अंगणामध्ये, म्हणून हा असा धूर केला आहे. हे बघा गौऱ्यांचा दिसतोय तुम्हाला, याचा वास पण खूप छान येतो. जास्त धूर नाही करायचा कारण मग कोणाला त्याची ॲलर्जी पण येऊ शकते. पण या सेंद्रिय गौऱ्या आहेत, कापूर असतो, ओवा असतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ॲलर्जी वगैरे काही येत नाही. म्हणजे मला तरी असा काही अनुभव आलेला नाहीये. प्रत्येकाची तब्येत वेगळी आहे शेवटी. आता चला चहा घेऊया. चला चला आता थोडासा चहा ठेवला माझ्या मिस्टरांनी, ते म्हणाले थोडा आल्याचा चहा घे, म्हणून आपण आता चहा गाळूया. हे बघ, मस्त चहा घ्यायला या तुम्ही पण. थोडाच घेते मी, अर्धा कप. जास्त चहा घेतला की मला ॲसिडिटी होते म्हणून थोडाच चहा घेते. हे बघा, आणि हा असा मस्त चहा घ्यायला या तुम्ही सगळे. चला हे बघा मस्त चहा, चला तुम्ही पण. आणि अशा छान मस्त पावसामध्ये आल्याचा मसाल्याचा चहा कसा लागतो, मस्त लागतो ना एकदम, आणि घ्यावासा वाटतं नाही का सारखं. मला तर आवडतं बाबा चहा घ्यायला, खूप जास्त नाही घेत मी, पण घेते थोडा थोडा. असं म्हणते रोज आजपासून नाही घ्यायचा, पण काही कंट्रोल होत नाही, त्याच्यामुळे घेते. आणि चहाचा मसाला पण कसा करायचा याची पण रेसिपी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार. चला चहा घ्यायला या सगळेजण. चला आता सगळं आवरलं, बारा वाजत आले आणि नेमकं माझ्याच बहिणीला झालाय डेंग्यू. तर ते म्हणाले की दवाखान्यात जाऊन फक्त ट्रीटमेंट चालू झालेली आहे, फक्त एक आयुर्वेदिक मेडिसिन आणायचे, ते आणायला जायचं. आणि आज सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला म्हटलं होतं की प्रोटीन रिच डाएट तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करणार रेसिपी. डाएट म्हणण्यापेक्षा प्रोटीन रिच रेसिपी, मिक्स डाळीची आमटी कशी करायची, खूप सुंदर लागते आणि कशी करायची ते पण तुम्हाला दाखवणार. चला, अरे एसी काय लावलाय अथर्व, केवढी थंडी वाजती, एसी बंद कर आधी. एसी लावला का या हवेला, बंद कर. एसी लावून बसलाय, मुलांना काही समजत नाही. एक तर बाहेर पाऊस आहे, गारठा आहे जरा, आणि त्यांनी या मुलांनी एसी लावला. एसी बंद कर बाळा. चला चला आता मिक्स डाळीचं म्हणजे प्रोटीन रिच डाळ आहे ही. ही जी डाळ आहे बघा, ही मिक्स डाळ, सगळ्या डाळी याच्यात आहे. उडदाची आहे, मसुराची आहे, हे बघा उडीद, मूग, मसूर, तूर, काळे उडीद, हे बघा सगळ्या ह्या डाळी एकत्र आहेत. आणि या सगळ्या डाळींची आपण आज आमटी करणार आहोत. आमटी म्हणजे घट्टसर वरण, आणि ते खूप प्रोटीन रिच आहे, त्याच्यात खूप प्रोटीन मिळतात आपल्याला. आणि त्याच्यासाठी लागणारे हा लसूण, लसूण लसूण जास्ती लागतो, दहा बारा आपल्या पाकळ्या. डेसिकेटेड खोबरं किंवा तुम्ही साध्या खोबऱ्याच्या वाटीचा किस केला तरी चालेल, पण मी हे लो फॅट ऑइल म्हणजे लो ऑइल फ्री असतं ना हे, त्याच्यामुळे मी हे वापरते.
कढीपत्ता आणि ही मिक्स डाळ मी कुकरला हीच डाळ जी आहे ही शिजवून घेतली, कारण मला माझ्या बहिणीकडे थोडासा टिफिन द्यायचा आहे म्हणून थोडी जास्त घेतली. याच्यात टाकून घेतले तेल. आता टाकूया मोहरी. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. जिरे हे बघा, जास्त तडका छान बसू द्यायचा. जिरे टाकले. नंतर टाकणार हा कढीपत्ता, हळूच टाकायचा, हिंग आणि हळद. आता यातला काही जो लसूण आहे हा मी काही ठेचत नाही, या काही निम्म्या लसणाच्या पाकळ्या याच्यात टाकणार, त्या थोड्याशा लालसर होऊ द्यायच्या. थोडंसं खोबरं याच्यात टाकायचं किंवा सगळं जरी टाकलं तरी सुद्धा चालेल. हे पूर्ण खोबरं आपल्याला फोडणीत टाकून घ्यायचं, ते छान परतायचं. हे बघा, हे बघा लसूण बघा यातला खूप छान असा ब्राऊन झालाय. हे बघा, हा लसूण असा चॉकलेटी सर परतून घ्यायचा. आता ही जी डाळ आहे ही डाळ याच्यात घालायची. ही जी डाळ मी घेतली आहे ही आपण याच्यामध्ये गॅस बारीक करायचा आणि मग ही जी मिक्स डाळ आहे ही शिजवलेली ही हळूहळू याच्यामध्ये टाकायची. आणि ही जी आमटी आहे ही जास्त पातळ करायची नाही, थोडीशी घट्टसर करायची. आता हे जरा जास्तच घट्ट आहे, हे जरा जास्त घट्ट आहे म्हणून हे जे पाणी या डाळीच्या भांड्यातच थोडं पाणी घ्यायचं, म्हणजे खाली काही उरत नाही, त्यातलं वाया जात नाही आपलं. हे याच्यात टाकून घेतलं. हे झाल्यानंतर छान हलवून घ्यायचं. हे बघा हलवून घेतलं. हा जो निम्मा लसूण आहे, आता हा जो निम्मा लसूण हा ठेचून लावायचा, हा लसूण ठेचून लावायचा. आता मला जरा घाई आहे, नाही तर मी खलबत्त्यात ठेचते. हा जो लसूण आहे असा डिशमध्ये घ्यायचा. हे वाटीचं जे बूड असतं यांनी चांगला ठेचून घ्यायचा. हे बघा, हा ठेचलेला लसूण हा कच्चा मग या आमटीला वरून लावायचा. निम्मा फोडणीत घालायचा आणि निम्मा आमटीला लावायचा. आता आता याला हे सगळं मी घातले. आता याला लागायचा काळा मसाला. काळा मसाला मात्र मस्त आहे, काळा मसाला लागतोच. हे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं माझ्याकडे मसाले असतात. ह्या रंगाचा काळा मसाला आम्ही घरी बनवतो, कांडप मशीनवरून दळून आणलेला, खूप सुंदर चव आहे. हा मसाला याच्यामध्ये घालायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट मसाल्याचं प्रमाण ठरवायचं आणि थोडंसं तिखट घालायचं, थोडं तिखट आणि धणा जिरा पावडर ती पण आपण घालूया.
धणा जिरा पावडर, ही अर्धा चमचा धणा जिरा पावडर यात घातली, म्हणजे अजून घट्टपणा येतो आणि चवदार होतं. आता मीठ घालूया, आता घालूया मीठ. मीठ, तिखट, हळद, मसाला हे तुमच्या अंदाजाने घालायचं, म्हणजे आपापल्या माणसांना कसं लागतं, जास्त तिखट कमी जास्त. हे मीठ घातलं मी अंदाजाने. आता छान उकळी काढून घेऊया. मी एकदा डाळ हलवते छान, हे बघा छान डाळ हलवली, कलर पण छान येतो आणि लसूण खोबऱ्यामुळे खूप छान लागतं. एखाद्या दिवशी भाजीची अडचण असेल तर ही डाळ अगदी करून बघा, भाकरी बरोबर, पोळी बरोबर, आपल्या पराठ्याबरोबर खूप छान लागते. आता याला एक उकळी काढून घेऊया. हे बघा आता डाळ छान उकळी आली वरणाला, हे बघा. आणि आता ही जी मस्त हिरवीगार कोथिंबीर, आता हे मस्त चिरून घेऊया. ही कोथिंबीर मस्त बारीक चिरून घेते. तुम्ही एवढी भरभर चिरू नका, ज्यांना येत नाही, मला सवय झाली आहे, नाही तर उगाच हातबीत तुमचा कापायचा सुरीनी, असं व्हायला नको. नवीन मुली प्रयत्न करतील, करू नका एवढी भरभर कोथिंबीर चिरण्याचा, कारण मला खूप सवय झालेली ह्या गोष्टींची, त्याच्यामुळे. आता ही जी कोथिंबीर आहे ही मस्त हिरवीगार कोथिंबीर याच्यात टाकूया आणि एकदा हलवून घेऊया. आपली डाळ तयार. हे बघा अशा प्रकारे खूप जास्त आपल्या शरीराला प्रोटीन मिळणारी मिक्स डाळीची आमटी आपली तयार आहे. थोडी घट्टसर आहे, नक्की करून बघा.
हा आयुर्वेदिक दवाखाना आहे. मावशीची औषधं घ्यायला आम्ही इथे आलोय.
हे बघा मेडिकलमध्येच उभी आहे, आता औषधं घेते आणि जाते. हे बघा पाऊस येतोय आणि मी चालले आता बहिणीकडे, तिचे औषधं घेतले ते द्यायला. बघा पाऊस येतोय बघा, आणि गाडीने काही गेले नाही कारण पाऊस होता त्याच्यामुळं. आणि आता चालले बहिणीकडे, म्हटलं औषधं तरी देऊ आणि थोडासा टिफिन मध्ये काहीतरी करून घेतलंय आणि पौष्टिक असं जाऊन देऊन येऊया. आताच दवाखान्यात जाऊन आले, मेडिकलमधून औषधं घेतली आणि आता जाऊया म्हटलं चला. हा आमचा इकडचा गंगापूर रोड इकडे चालले आता. पावसामुळे ना ट्रॅफिक, आणि दोन तीन दिवसापासून थोडा थोडा पाऊस यायला लागलाय, पण अगदी खूप मुसळधार पाऊस हवा की जेणेकरून रस्ते वगैरे सगळं धुवून निघायला पाहिजे, तसं काही अजून नाही. अजून अपेक्षा आहे की खूप पाऊस अजून यायला हवा, निदान तीन चार दिवस तरी. नाही तर आमच्या नाशिककरांना काही पाण्याचं एवढं संकट नाहीये, म्हणजे आमच्या नाशिककरांनी अजून पाण्याचं असं अनुभवलं नाही आणि ते येणार पण नाही. आमच्याकडे पाऊस खूप असतो.
एवढा नाही रागवणार आमच्यावर, येईल हळूहळू येईल. जरा रागवला होता, आता राग शांत झाला थोडा पावसाचा. आता हळूहळू परत तो पडायला लागलाय, येणार आता नक्की येईल. हे बघा, चला आता तिला औषधं वगैरे देते. त्यांच्या घरी पण व्हिडिओ घेतला असता, पण ते लोक म्हणजे माझी बहीण वगैरे ना एवढे कॅमेरा फ्रेंडली नाही, त्याच्यामुळे औषधं देते आणि घरी गेल्यावर मग बोलते तुमच्यासोबत. एवढी ट्रॅफिक आहे बापरे, शाळेची वेळ आहे ना बारा साडेबारा म्हणजे ट्रॅफिक असणारच. हे बघा एवढी ट्रॅफिक. ह्या जो सर्कल आहे ना मॅरेथॉन चौक, ह्याच्यामध्ये ना खूप ट्रॅफिक असते आणि इथनं गाडी काढणं फार मुश्किल होतं. हे बघा किती घाणेरडं वातावरण आहे, मध्येच पाऊस मध्येच ऊन, नको वाटतं हे सगळं असं. आणि काय होतं, खूप रोगराई पसरली आणि आमच्या नाशकामध्ये खूप डेंग्यूचे पेशंट झालेत, खूप जास्त प्रमाणात डेंग्यू मलेरिया खूप पेशंट आहेत. हॉस्पिटल्समध्ये काही काही ठिकाणी जागा पण नाही आहे, एवढे पेशंट वाढलेत. ते बघा. चला आता घरी जाते आणि मग बोलते तुमच्यासोबत. कुठे चाललंय अथर्व?
मावशीकडे
का बरं
बरं नाही तुला.
सारखं चाललंय त्याचं, माझा व्हिडिओ घे आई, माझा व्हिडिओ घे. ठीक आहे चला. हे बघा आमचा अथर्व आज त्याला दुसऱ्या डोळ्यांच्या दवाखान्यात नेऊन चेकअप करून आणलं, त्याच्यामुळे आज थोडा बरा आहे तो. आता चला. हे बघा आता माझ्या मागे लागला समोसे घे म्हणून, आणि अथर्वनी हे बघा तुम्हाला दाखवते, या तुम्ही पण गरम गरम समोसे खायला. हे बघा हे समोसे आणले गरम गरम, आणि मी त्याला बोलले होते की बाहेरचं खाऊ नाही ह्या दिवसामध्ये, पण मुलं काही ऐकत नाही, त्याच्यामुळे मी घेतलं. शक्यतो मी पाऊस लागल्यापासून बाहेरचं काही आणत नाही, पण आज यांनी इतका हट्ट धरला म्हणून ह्या समोसा खायला बसलाय. बघा हे घरी राहिला ना बरं नाही, पण हे असं सगळं चालू राहतं बाकीचं, त्याच्यामुळे आता उद्या शाळेत गेला की शांतता राहील जरा. चला चला आता घरी आले आणि आज मी तुम्हाला सकाळपासून काय काय केलं हा सगळा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. आता वाजले आहेत दुपारचे दोन आणि अजून जेवण व्हायचं आहे. जरा बाहेर गेलं की घरी यायला उशीरच होतो. पाऊस पण होता, ट्रॅफिक किती होती हे पण मी तुम्हाला दाखवलं. आणि हा जो आजचा व्हिडिओ आहे मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये उद्या. पाऊस आहे, स्वतःची काळजी घ्या. डेंग्यू मलेरियाची खूप साथ चाललेली आहे, व्यवस्थित स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. बाय.